नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी अनुराधा चंद्रशेखर, अहमदाबादमध्ये राहते. आमच्या स्वयंपाकघरातील नळाच्या पाण्याची धार बरीच छोटी झाली होती. संपूर्ण परिवार बऱ्याच काळापासून माझ्याकडे तक्रार करत होता. प्लंबिंगचे सर्व काम आतून होते, त्यामुळे पाईपमध्ये जमलेला पाण्यातील गाळ बाहेर कसा काढावा ते आम्हाला समजत नव्हते. पाईपमध्ये कुठलाही दबाव देण्यासाठी किंवा रसायने वापरण्यासाठी माझा विरोध होता, कारण पाईप जर तुटला तर भिंतीतून पाणी झिरपले असते, जेणेकरून संपूर्ण स्वयंपाकघराचे वाटोळे झाले असते. याचा अर्थ मला संपूर्ण स्वयंपाकघर नवीन करावे लागले असते. त्या गैरसोयीसाठी माझी तयारी नव्हती आणि माझे जुन्या डिझाईनचे स्वयंपाकघर जसे होते तसे मला आवडत होते. त्याविषयी विचार केल्यानंतर बाहेरून पाण्याचा प्रवाह बदलून आम्ही पाण्याची धार मोठी करण्याचा प्रयत्न केला. गेल्या आठवड्यात हे काम करण्यासाठी किती खर्च येईल हे माहीत करून घेण्यासाठी आम्ही प्लंबरला बोलावले. खर्चाची रक्कम खूप मोठी होती, त्यामुळे आम्ही दुसऱ्या प्लंबरला बोलवायचे ठरवले. दरम्यानच्या काळात आमच्या घरी येऊन बघण्यासाठी प्लंबरला आम्ही थोडे पैसे दिले. आम्ही त्याला श्रीमूर्ती व एकम सिद्धीही दिली व प्रार्थना कशी करायची ते शिकवले. आता दुसऱ्या दिवसापासून काहीही न करता पाण्याची धार आपोआप वाढली हे बघून आम्हाला आश्चर्य वाटले व आनंद झाला. आमच्या साक्षात Sri Paramjyothi अम्मा भगवानांनी हा सुंदर चमत्कार केला होता. त्या गाळाची, दुरुस्तीची आणि नूतनीकरणाची मी चिंता करू नये हे त्यांनी मला दाखवले होते. आमच्या घरी किती प्रतिक्रियाशील, प्रेमळ व काळजी घेणारे Sri Paramjyothi अम्मा भगवान होते. इतके सजीव, ऐकणारे व चमत्कार करणारे, ज्याची आम्ही खरे तर अपेक्षाही केली नव्हती. Sri Paramjyothi अम्मा भगवान की जय हो, जय हो, जय हो.